नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिवस एक दिवसा एक बैल मैदान पार पडतंय सातेवाडी या ठिकाणी सरपंच केसरी. आणि या मैदानातील मित्रांनो सर्वच गट पूर्ण आलेत आणि आता लवकरच सेमीला सुरुवात होईल. मित्रांनो, यामध्ये आपण पाहिलंच की गट क्रमांक 27मध्ये विठ्ठलानांचा तेजाची हार झाली मित्रांनो. आणि त्या गटामध्ये मित्रांनो सर्जाने आणि बुलेटने बाजी मारली. त्यानंतर मित्रांनो वेगाशेवट पंचमी केसरी सर्जा आपल्याला गट क्रमांक 32मध्ये पाहता दिसला भारतसोबत आणि या गटामध्ये गट पास होऊन सेमीसाठी पात्र आहे. त्याचबरोबर मित्रांनो आज बऱ्याच विठ्ठलांना प्रेमी असतील, भोंगा प्रेमी असतील, दिवाने प्रेमी असतील, यांचे बऱ्याच जणांच्या कमेंट येत होते मित्रांनो की आज या मैदानामध्ये भोंगा आलाय का, दिवाण्या गट पास झालाय का. तर मित्रांनो आजच्या या मैदानात भोंगा आज कोणत्याच गटामध्ये पाहताना नाही दिसला. नक्कीच कोणत्या मैदानामध्ये पळेल, कोणासोबत पळेल याची आपण अपडेट देऊयाच. त्यानंतर भोंगाचं काय झालं, दिवाण्याचं काय झालं, तर मित्रांनो दिवाणे देखील या मैदानामध्ये पाहताना नाही दिसला. तर दिवाण्याचं देखील नक्की कोणत्या मैदानामध्ये कोणासोबत पळेल याची आपण अपडेट देऊया. आजच्या मैदानात भोंगा आणि दिवाणे हे दोन्हीसुद्धा पाहायला नाहीत मित्रांनो. तर नक्कीच भोंगा आणि दिवाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मी भेटतोय पुन्हा एकदा करून अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.